4-5 वाघाचा वास्तव्य आहे, तरी वन विभागाने लवकरात लवकर यांना जेरबंद करून या वाघांचा बंदोबस्त करावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. आणि या 2 दिवसापूर्वी कैलास लक्ष्मण गेडेकर या इसमाला शेताकडे गेले असता वाघाने त्याचा मृत्यू केलेला आहे, तरी शासनाने त्याच्याकडे सुद्धा लक्ष.
सावली तालुक्यातील पेटगाव या ठिकाणी 2 दिवसा अगोदर एका शेतकरी शेतामध्ये गेले असता त्यांना वाघाने उचलून नेलं आणि त्यांचा मृतदेह 2 दिवसांनी आढळला. आणि हे याच्या अगोदर हे दहशत तसेच होत आहे. हे वारंवार घटना शेतकऱ्यावर सोबत होत आहे आणि वन विभागाचे अधिकारी झोपले आहे का? याच्या समोर ह्या घटना झाल्या नाही पाहिजेत. तसेच महाराष्ट्राचे वनमंत्री, chandrapur जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, आम्ही यांना विनंती करतो की आपण सुद्धा हे थांबवावं. यांच्या गावात जे रस्त्याच्या बाजूला जे स्ट्रीट लाईट लावायचे आहे ते स्ट्रीट लाईट लावले पाहिजे. ते जे वाघ 3-4 वाघ जे फिरत आहे ते 3-4 वाघ सुद्धा त्यांना जेरबंद केलं पाहिजे पिंजरे टाकून. त्याच्यानंतर हे जे जसे आमचे नेते, शेतकरी संघटनेचे आमचे नेते रविकांत तुपकर साहेब यांनी मुख्यमंत्र्याला बोलले आहे की आपण ज्या गावला वन्य प्राण्याचे हल्ले होतात किंवा जे गाव जंगलाच्या बाजूला आहे त्या गावाला फेन्सिंग केली पाहिजे, ताराचे कुंपण केले पाहिजे आणि परमनंट काहीतरी इलाज झाला पाहिजे, जेणेकरून गावामध्ये आणि शेतामध्ये वन्य शेतकरी जेव्हा शेतामध्ये काम करत असतात त्यावेळेस ते वाघाचा हल्ला किंवा वन्य प्राण्याचा हल्ला शेतकऱ्यावर झाला नाही पाहिजे. याच्यासाठी हे लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने उपाययोजना करावं. आणि आम्ही सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर या उपाययोजना करावं, कारण की शेतकऱ्याचा जीव जात आहे. शेतकऱ्याचा जीव काही फुकट होते का? तुम्हाला त्याची जाणीव असायला पाहिजे. शेतकरी वाचला तर हा जग वाचू शकते, जगाचा पोशिंदा शेतकरी आहे.